विद्यार्थी जो शिक्षक घडवतो त्याच शिक्षकांनी आज विद्यार्थ्यांना आत्महत्या करण्यास परावृत्त केले आहे.
त्याच्या मुख्याध्यापक आहे देशमुख मॅडम, हायर करून बोलले, अपशब्द वापरले, वर्गात वापरले ते वापरले, त्यानंतर वरांड्यामध्ये आणून तिचा पूर्ण अपमान केला, चार चौघात सगळ्या शाळेतल्या विद्यार्थ्यांसमोर अपमान केला.
माझ्या मुलीला पेपर सध्या पेपर हातातला घेतला म्हणल्यावर मग ती शाळा मग त्या मॅडमला मग काय करायला पाहिजे मग?
मुलांना सगळे टॉर्चर करते, असे करते, तुम्ही आकडच पडता, तुम्ही अशी फॅशन मध्येच येता, तुमची किती लायकी आहे, तुमची किती औकात आहे, असे मॅडम यांचं काय बोलायची पद्धतच नाही ना. पण मॅडम तुम्ही तुमच्या वर्गापुरतं बोला ना तुम्ही.
ही पद्धत कुठली की तुम्ही झोपडपट्टीमध्ये राहता, तुमची लायकी नाही, तुम्ही हे करू शकत नाही, ते करू शकत नाही. मला
निश्चितपणे त्या बाईने ज्या पद्धतीने उद्गार त्या आपल्या ताईवर काढलेले होते की तू अपमानास्पद वागणूक दिली, मला या ठिकाणी बोलावंसं वाटत नाही, परंतु कुठे ना कुठे त्या बाईवर तात्काळ ॲट्रॉसिटी दाखल झाली पाहिजे ही या परिवाराची मागणी आणि ती देखील आमच्या सर्व या ठिकाणी परिसरातील सहकाऱ्यांची जी मागणी आहे आणि निश्चितपणे पोलीस प्रशासन गांभीर्याने दखल घेईल असा विश्वास मला या ठिकाणी.